पनवेल महानगरपालिकांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आता उमेदवार जे आहेत ते कामाला लागलेले आहेत, परंतु जे माजी नगरसेवक होते, जे पदाधिकारी होते, जे लोकसेवक होते, त्यांच्या कार्याचं मेजरमाप आपण सध्या करतोय. आपण आहोत सेक्टर बाराच्या मार्केटमध्ये. आपण काही ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, काय आपलं नाव आहे आणि आपण किती दिवस इथे व्यवसाय करताय आणि कोणी तुम्हाला साधारणतः मदत केली, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव आहे सुकन्या दीपक खुडे. मी पहिला इथे फुटपाथवरती पहिला माझा एक छोटासा व्यवसाय होता, तो करत होती. पण काही कारणामुळे मला ते सिडकोवाले खूप त्रास वगैरे द्यायला लागले, खूप हे व्हायला लागलं, अडचण यायला लागली. तर मी हर्षदा मॅडम यांच्याकडे गेली, तर त्यांनी माझी थोडी मदत केली. त्यांनी मला सांगितलं की आपण काहीतरी तुमच्यासाठी करू. तर त्यांनी एक मार्केट उभारण्याचा प्रयत्न केला इथे आणि झालेला सुद्धा आहे मॅडमच्या ह्याच्याने. हर्षदा अमर उपाध्याय आणि अमर भाऊजी यांनी सभागृहामध्ये हा विषय मांडला आमच्याबद्दल. तर प्रशांत ठाकूर यांनी आमचे मॅडमचा हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला एक सुंदर एक मार्केट बनवण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. तर त्यांचे आभार खूप आम्ही व्यक्त करतो, कारण की त्यांच्यामुळे आम्हाला एक स्वतःच्या हक्काची एक जागा भेटेल. तिथं आम्ही तिथं आम्हाला कोणी त्रास देणार नाही, कोणी आम्हाला उठवणार नाही. आम्हाला स्वतःच्या हक्काची जागा भेटेल आणि आम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहू.
अ, क्या दीदी आपका नाम है? बोलिए.
अ, मेरा नाम शबनम मोहसिन सैयद है और मैं यहाँ पे अ, मार्केट से धंधा ही करते थे हम. अ, अ, अमर भाई के थ्रू हमें यहाँ की जगह मिली है और हम उनका तहे दिल से शुक्रिया देना चाहते हैं, क्योंकि हमें जो हम रास्ते पे काम करते थे, आज हमें हमें खुद की जगह मिल चुकी है.
ओके मावशी, काय नाव आपलं?
पंचपला.
किती वर्ष तुम्ही इथे व्यवसाय करताय, कसला व्यवसाय करताय?
भाजीचं करते मी.
अच्छा, मग ही जागा कशी तुम्हाला मिळाली, व्यवसायाला कशी काय ही मिळाली?
हा. तेच आपण अं, हे केलं, पुढं करतील काय तर म्हणून आम्ही आलो इकडं.
नाही, तुम्हाला साधारणतः हे मार्केट मिळवून देण्यासाठी कोणी बाबा पाठपुरावा केला?
हा. म- म- हर्षदा मॅडमनी.
ओके, आपण पाहिलं की लोकांच्या भावना आहेत की हर्षदाताई असतील, अमर उपाध्याय असतील, त्यांनी ज्या पद्धतीने धावून आम्हाला जागा उपलब्ध करून दिली, आपलं कुटुंब चालवण्यासाठी लागती आर्थिक मदत, जो अर्थव्यवस्था असेल ही व्यवस्था उभी करण्यासाठी, व्यवसाय सुरू करण्यासाठी, त्याला बळ देण्यासाठी हर्षदाताई आणि अमर उपाध्याय यांनी मदत केल्याची भावना या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. आपण पाहतोय की पनवेल महानगरपालिका क्षेत्रातलं सेक्टर बारा मधलं हे मार्केट आहे. अगदी दहा वर्षापूर्वीच्या मागे जर गेलो तर ह्या मार्केटची अतिशय दुरावस्था होती, परंतु आणि इथले जे फेरीवाले होते, ते दुकानदार होते, त्यांना व्यवसाय करताना बऱ्याचशा अडचणीत होत्या. मात्र ही अडचण सोडवली कोणी, तर लोकसेवक कसे असावे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. अर्थात प्रभाग क्रमांक पाच मधील माजी नगरसेविका हर्षदा उपाध्याय आणि अमर उपाध्याय त्यांच्या कष्टातून, त्यांच्या मेहनतीतून आज ह्या इथल्या मार्केटला चांगले दिवस येणार आहेत. आणि इथले जे व्यवसाय जे करणार होते, जे बरेचसे जे मार्केटवाले जे व्यापारी आहेत, त्यांची परिस्थिती कशा पद्धतीने सुधारलेली आहे, आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ह्या मार्केटमधल्या मार्केटमधले जे व्यापारी आहेत, जे व्यावसायिक आहेत, बाबूराव आदिष्ट साहेब नमस्कार. ज्या पद्धतीने आपण इथे व्यवसाय करता, काय सांगाल, इथली परिस्थिती कशी होती आणि आता कशी बदलली?
नमस्कार, माझे नाव हनुमंत बाबुराव आदिष्ट. या ठिकाणी सेक्टर बारा मध्ये इथं मी रहिवासी आहे. तर या ठिकाणची परिस्थिती एवढी बिकट अवस्था होती, त्या बिकट अवस्थेला सामोरे जाऊन माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, परेशजी ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे अथक मेहनत हर्षदा अमर उपाध्याय यांनी या ठिकाणची जी रोगराई पसरलेली होती, पोल्युशनच्या मुळे सर्प ह्याच्यापासून धोका होता लोकांना, त्या धोक्यापासून परावृत्त करण्याचे काम हर्षदा अमर उपाध्याय यांनी केले. या ठिकाणी लोकांना चांगली लोकांना जीवनावश्यक वस्तूंची सुविधा मिळावी, त्यांना खाण्यापिण्याचे जीवन चांगले मिळावे किंवा सुविधा मिळावी, लोक इथं आपला व्यवसाय चांगल्या प्रकारे करावे ह्यासाठी चांगल्या सुविधा यांनी बनवण्यासाठी मार्केटची सुव्यवस्था केली आणि ते पुढे करणारही आहेत. यासाठी आमच्या सर्व लोकांची त्यांचे धन्यवाद देतो त्यांना की आमच्या या ठिकाणी मार्केट बांधणीची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि नेहमी आमच्या पाठीमागे सदैव आणि पुढाकार घेऊन हे सर्व कार्य करत राहतात आणि त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत की पुढे असं कार्य त्यांनी करत राहावं.
धन्यवाद. आपण पाहिलं की ह्या मार्केटमधले जे व्यापारी आहेत, खऱ्या अर्थानं गोरगरीब व्यापारी ते व्यापार करतात, परंतु अमर उपाध्याय असतील किंवा हर्षदाताई उपाध्याय असतील, त्यांच्या मेहनतीतून, त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज यांना जे तुटकं फुटकं मार्केट होतं, आज त्याचे एक वेगळ्या स्वरूपाबदल एक आधुनिक मार्केट पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळणार आहे. धन्यवाद.